सोलापूर शहराच्या लगत असलेले जे बेकायदेशीर चालत असलेले टोल नाके गेल्या अनेक वर्षापासून सर्वसामान्य शेतकरी असेल, ट्रक चालक मालक असेल, यांच्या कडून जबरदस्तीने पैसे वसूल करून त्यांना मारहाण करून या ठिकाणी एक गुंडाची टोळी ठेवून कित्येक दिवस झाले बेकायदेशीरपणे या ठिकाणी हे टोल नाके सुरू आहेत. गेल्या अनेक दिवसापासून युवा भिमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने हे टोल का झोल रोखण्यासाठी या ठिकाणी हे टोल नाके बंद व्हावे या मागणीसाठी आपण पाठपुरावा करत आहे. येणाऱ्या 8/10/2025 रोजी सर्व शेतकरी बांधव असतील, ट्रक चालक मालक असतील, यांनी वळसंग टोल प्लाझा या ठिकाणी उपस्थित राहून जे असलेले टोल नाके बंद व्हावे या मागणीसाठी आपण वळसंग टोल नाक्यासमोर आंदोलन करतोय. त्याचं कारणही असं आहे, जर भारतीय राष्ट्रीय राज्य महामार्गाचा टोल नाका जर बरोबर असेल तर कुंभारी टोल नाका बंद करा, हे 4 टोल नाके बंद करा. जर हे 4 टोल नाके बरोबर असतील तर भारतीय राज्य महामार्गाचे टोल नाके बंद करा, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. कारण जवळपास 20 किलोमीटरच्या अंतरात 2 टोल नाके आणि याचा भुर्दंड सर्वसामान्य शेतकरी असेल, ट्रक चालक मालक असेल, यांना याचा त्रास नाहक त्रास पडतोय, भुर्दंड पडतोय. म्हणून या मागणीसाठी प्रामुख्याने आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून आंदोलन यशस्वी करण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे या ठिकाणी मी असं आवाहन करतो.